Hello guys, welcome to Cultural Spice. तर मी आज मऊ लुसलुशीत घडीची चपाती कशी बनवायची हे तुम्हाला सांगणार आहे. तर चपाती हा प्रकार सोपा वाटत असला तरी त्यामागे खूप कौशल्य लागतं. बऱ्याचदा काय होतं की सगळा स्वयंपाक येतो पण चपाती काही केल्या मऊ लुसलुशीत हवी तशी जमत नाही. तर मला असं आढळलं की आपल्या रोजच्या जेवणात बनणारा पदार्थ चपाती ह्याबाबत लोकांच्या खूप तक्रारी असतात. जसं की चपाती गरम गरमच खावी लागते, थंड झाली की ती खूप वातड येते किंवा खूप चावावी लागते किंवा डब्याला नेलेली चपाती लंच टायमिंग पर्यंत थोडीशी वातड येते, अशा प्रकारे. तर आजकाल झालंय काय की धगधगीच्या जीवनात आणि वेळेअभावी आपण बरेच जण आट्याचा, रेडीमेड पॅकेटवाल्या आट्याचा वापर करतो. तर बऱ्याच जणांना असं म्हणणं असतं की ह्या आट्यामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि म्हणून आमच्या चपात्या वातड होतात. तर मी असं म्हणेल की थोडीशी मेहनत घेऊन जर आपण स्वयंपाक बनवला तर आहे त्या साहित्यातही रुचकर स्वयंपाक करता येतो. शेवटी जेवण बनवणं हे एक कौशल्याचंच काम आहे आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीमागे सायन्स आहे आणि हे सायन्स समजून जर आपण जेवण बनवलं तर ते नक्कीच चांगलं होतं. तर माझं नेहमी असं म्हणणं असतं की जेवण बनवणं हे काही सोपं काम नाहीये, त्यासाठी खूप मेहनत ॲक्च्युली घ्यावी लागते. तर आज मी कोणताही आटा वापरून मऊ लुसलुशीत चपात्या कशा बनवायच्या हे टिप्स सहित तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. या टिप्स वापरून जर तुम्ही चपात्या केल्यात तर दुसऱ्या दिवसांपर्यंत ही चपाती तुमची मऊ लुसलुशीत अशी राहते. तर चला आपण प्रोसेस बघूया. तर हे बघा, कणिक मळण्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा रेडीमेड आटा आहे, चाळून घेतलेला आहे मी. आणि हे थोडंसं अर्धी वाटी एवढं तेल घेतलेलं आहे आणि मळ कणिक मळण्यासाठी पाणी.
तर सगळ्यात पहिले इथे एक परात घेतली आहे मी, त्यामध्ये हे पीठ घेतलं आहे. तुम्हाला किती चपात्या बनवायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही हा आटा घेऊ शकता. तर ह्या पिठामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आट्यामध्ये कणिक मळताना मीठ घालायची पद्धत आहे, पण बाकी नॉर्थ साईडला वगैरे आट्यामध्ये मीठ घालत नाही, तर हे तुमच्या प्रेफरन्स प्रमाणे आहे. पण मी म्हणेन थोडंसं मीठ चवीपुरतं घातलं आट्यामध्ये मळताना तर चपाती अगदी चविष्ट लागते. सो थोडंसं मीठ तुम्ही चवीपुरतं ह्यामध्ये ॲड करा. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आणि एक इम्पॉर्टंट म्हणजे कणिक मळताना तुम्ही पसरट काहीतरी ज्यामध्ये कणिक मळू शकाल असं भांडं घ्या, ताट घ्या, किंवा मी इथे ज्या प्रकारे परात घेतलेली आहे. सो काय होतं ना, कणिक आपल्याला व्यवस्थित मर्दून घेता येते. बॉल आजकाल काय होतं की बॉलमध्ये शक्यतो कणिक मळतात, पण मी म्हणेन तुम्ही बॉलमध्ये अजिबात कणिक मळू नका. ताट घ्या किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर परात घ्या, पण कोणत्याही पसरट अशा प्लेटमध्ये तुम्ही कणिक मळा, जेणेकरून व्यवस्थित कणिक मरदता येईल तुम्हाला. बॉलमध्ये काय होतं की फक्त कणिक भिजवली जाते, तिला मरदता येत नाही, तिच्यावर मेहनत घेता येत नाही, त्यामुळे चपात्या आपल्या चांगल्या होत नाहीत. तर लक्षात ठेवायचंय, कोणतीही कणिक आपण मळत असेल, आटा बनवत असेल कोणत्याही गोष्टीचा, तर त्याला त्याच मेहनत घेणं किंवा त्यांना मरदणं, मळणं त्याला व्यवस्थित म्हणतात, ते करणं खूप गरजेचं आहे. तर हे बघा, मी थोडं थोडं पाणी घालून ही अशी कणिक मळून घेतीये. अंदाजाने घालायचं आहे आपल्याला, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं सैलसर कणिक मळायची आहे. मी अगदी थोडं थोडं पाणी घेतीये हातावर आणि त्याने कणिक मळते. तुम्ही बघताय का? हे बघा, आता ही परात घेतली आहे ना मी, तर व्यवस्थित आहे ना ह्याच्यावर मेहनत घेता येते मला. आणि तुम्ही जेवढी मेहनत घ्याल मळायला, एक पाच मिनिटं लागतात, पाच मिनिटं आपल्याला त्यावर मेहनत घ्यावी लागते, पण रिझल्ट त्याचा खूप छान निघतो. हे काय आता माहितीये का, ह्या आट्याचे ना ग्लुटन्स डेव्हलप करावे लागतात आपल्याला. तर ते त्यामधलं ग्लुटन जे आहे ते अशा प्रकारे जेव्हा आपण त्याला मर्दू तेव्हाच ते डेव्हलप होणार आहे. ग्लुटन म्हणजे त्यातला लवचिकपणा, आणि तेव्हाच आपल्या चपात्या सॉफ्ट राहतात. तुम्ही जर हे न मळता फक्त कणिक भिजवलीत आणि चपात्या करायला घेतल्या तर त्या तुमच्या कडकच होणार आहेत. तर मी म्हणेन ॲटलिस्ट फाय मिनिट्स तुम्हाला ह्याला मसाज करायचा आहे, मर्दत राहायचं आहे. थोडं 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 पाणी, जोपर्यंत त्यामध्ये पाणी मुरतं ना तोपर्यंत थोडं थोडं पाणी ॲड करून हे तुम्हाला कणिक मळून घ्यायची आहे. बघा, मी असं एक कापड घेतलेलं आहे परातीखाली, सो that मळताना हे सरकणार नाही. तर तुम्ही जे काही प्लेट, ताट किंवा परात घ्याल त्याखाली थोडासा कपडा ठेवायचा आहे, सो that ते सरकणार नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आहे ना व्यवस्थित पाणी मुरेपर्यंत सॉफ्ट अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी जेवढं पाणी ऍड करतेय तेवढं ॲब्झॉर्ब होत आहे मळल्यानंतर त्यामध्ये, सो that त्याचं ग्लुटेन डेव्हलप व्हायला मदत होते. तुम्ही कोणताही आटा घ्या आणि ह्या प्रकारे मेहनत करून चपाती बनवा, नक्कीच तुमच्या चपात्या सॉफ्ट होणार आहेत. तर ही आपल्याला फील होते हाताला किती लवचिकपणा आलेला आहे त्या आट्यामध्ये. हे बघा, आणि सगळं पाणी त्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. हे बघा, आता ही किती चिकट झाली आहे कणिक. आता थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती तेल टाकून मळून घ्यायचं आहे. फायनली एक जीव त्यामध्ये तेल झालं पाहिजे, सो that कणिक ड्राय होत नाही लास्टला तेल लावल्यामुळे. तुम्ही बघू शकता हे किती एकसारखी झालेली आहे कणिक. आणि हे ना जर तुम्ही लांबवाल ना कणिक अशी लांबली पाहिजे. मी पोळ्या करताना पण ही स्टेप सांगितलेली की तुम्ही जेवढं मळता येईल तुम्हाला तेवढं कणकेला मळायचं आहे, की ज्याप्रमाणे हे लांबला पाहिजे कणकेचा गोळा, सो that तुम्ही म्हणू शकता की त्यामधलं ग्लुटन डेव्हलप झालंय. हे बघा, हा प्रकार लांबला पाहिजे, ते त्यात लवचिकपणा आला पाहिजे आणि एक जीव असा तो गोळा दिसला पाहिजे.
हे बघा, इतका सॉफ्ट डो पाहिजे आपला, इतकी सॉफ्ट कणिक पाहिजे की अलगद बोट आत शिरलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ताकद लावायची गरज नाही पडली पाहिजे, अलगद आतमध्ये बोट गेलं पाहिजे, एवढी सॉफ्ट ही कणिक पाहिजे. आता ह्याला मी पाच मिनिटं अशा प्रकारे कव्हर करून झाकून ठेवतीये. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे की कणिक मळून झाल्यानंतर लगेच चपात्या करायला घ्यायच्या नाहीयेत, तर ते ॲटलीस्ट पाच ते दहा मिनिटं त्या आट्याला मुरू दे व्यवस्थित. सो आपल्याला नेहमी त्याला असं कव्हर करून ॲटलीस्ट तुमच्याकडे खूप वेळ नसेल, खूप घाईत असाल तर पाच मिनिटं तरी मी म्हणेल त्याला रेस्ट द्यायला लागेल, कणिक भिजवायला लागेल, तुम्हाला चांगली भिजू द्यायला लागेल आणि मग चपात्या करायला घेणार आहे. तर मी इथे पाच मिनिटं ही कणिक रेस्ट करायला ठेवलेली आहे. तर पाच मिनिटं झालेले आहेत, आपली कणिक व्यवस्थित भिजलेली आहे. थोडासा तेलाचा हात लावून तर आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. बाकी अजून पण नरम आहे एकदम आपली कणिक, तर तेलाचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला हवे त्या साईजचे चपातीचे गोळे करायचे आहेत अशा प्रकारे. आणि चपाती लाटण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ घेतेय मी इथे. आता एका बाजूला मी तवा तापवायला ठेवलेला आहे. आता पोळपाट ठेवायचा आहे, खाली एखादं कापड ठेवून, म्हणजे सरकणार नाही. चपातीचा गोळा आपल्याला थोडासा पुरी एवढा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला असं तूप तेल लावायचं आहे, एक फोल्ड करायचा आहे. त्यानंतर दोन चार बोटं तेलाची लावायची आहे. आपल्याला अगदी तेल पण ह्या चपातीला जास्त वापरावं लागत नाही. आणि प्रेस करून पिठामध्ये डिप करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हा जो खालचा ट्रायंगलचा भाग आहे तिथे पहिल्यांदा लाटायचा आहे. हळूवार हाताने आपल्याला चपाती लाटायची आहे. त्यानंतर ह्या साईडला वरच्या साईडला आडवं लाटायचं आहे.
हे बघा, गोल शेप तयार होतो. अशा प्रकारे फिरवून फिरवून एक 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 कॉर्नर लाटून घ्यायचा आहे. खूप जोर देऊन कधीच चपाती लाटायची नाहीये, नाहीतर ती फुगत नाही. सो अगदी हळूवार हाताने सगळ्या बाजूने एकसारखं लाटून घ्यायचं आहे. अदरवाईज एका साईडला जाड एका साईडला पातळ अशी चपाती राहू शकते. तर थोडंसं त्याच्यावरून परत पीठ लावायचं आहे, सो that चिकटणार नाही. आणि कणिक सॉफ्ट असेल ना तर खूप ताकदही लावावी लागत नाही आपल्याला. किती पण चपात्या करायच्या असो हात दुखत नाहीत त्याने. आणि हळूवार हाताने अशा प्रकारे पहिले सेंटरला आणि नंतर कडेला एकसारखी अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. बघायचं आहे कुठली साईड जाड राहिलेली आहे त्या साईडला लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आलटी पालटी करून दोन्ही साईडनी चपाती लाटून घ्यायची आहे. आता मधून चपाती लाटून झाली की शेवटी आपल्याला फक्त त्याच्या काठांवर अशा प्रकारे मेहनत करायची आहे. सो काठ फक्त बाहेर खेचायचे आहेत. हे बघा, फक्त असं काठ तुम्ही बाहेर ओढा, जिथे जाड राहणार नाहीत. हे बघा, चपाती आपली सगळ्या बाजूने कशी एकसारखी गोल अशी झालेली आहे. असं फक्त काठ तुम्हाला आहे ना ह्या प्रकार असं हळूवार अगदी हळूवार लाटण्याने बाहेर ओढून घ्यायचा आहे, सो that तो जाड जाड राहत नाही, बिलकुल काठ जाड राहत नाही. अशा प्रकारे चपाती लाटल्यानंतर तर आपला तवा तापला का हे बघायचं आहे. तर अशा प्रकारे जर आपल्याला गरम वाफ लागत असेल ह्याचा अर्थ आपला तवा व्यवस्थित तापला आहे. चपाती भाजताना तव्याचं टेम्परेचर खूप इम्पॉर्टंट आहे. तवा जर व्यवस्थित तापला नसेल तर ती चपाती वातड होते भाजलेली, आणि खूप तापला असेल तर लगेच डागळते आणि कच्ची राहते. म्हणून तव्याचं टेम्परेचर चपाती भाजताना अगदी इम्पॉर्टंट आहे. असा हात ठेवून चेक करायचा आहे. गरम वाफ लागली, गरम लागला आपल्या हाताला एवढ्या उंचावर म्हणजे तो व्यवस्थित तापला आहे.
आता मी याच्यामध्ये चपाती टाकते आहे. चपाती मोठ्या फ्लेमवरच भाजायची आहे. चपातीला छोटे छोटे फोड येऊ लागले अशा प्रकारे की चपाती पलटायची आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे. आता लगेच पलटून दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि परत एकदा पलटायची आहे, व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. बघा चपाती किती छान फुगली आहे. चपाती सारखी सारखी उलती पालती करून भाजायची नाहीये तव्यामध्ये, नाहीतर ती वातड होते. फक्त एकदाच तेल लावून झाल्यावर पलटायची आहे. आता ती व्यवस्थित भाजली गेली आहे. आपण तिला तव्यावरून उचलून टोपल्यामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे ह्या टोपल्याला हे कापड लावलेलं आहे, त्यामुळे त्यातली हीट जी वाफ आहे ती ॲब्झॉर्ब होते आणि त्याला पाणी सुटत नाही. तुमच्याकडे चाळण असेल किंवा एका प्लेटमध्ये, अ, अ, खाली टिश्यू पेपर टाकून तुम्ही त्या चपाती ठेवू शकता. त्यामुळे, अ, खाली मॉइश्चर पकडून ती सॉगी होणार नाही, नरम पडणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे टोपल्यामध्ये चपाती काढायची आहे. आता मी तुम्हाला, अ, अजून एक ट्रिक सांगते की तुम्हाला फास्ट फास्ट चपाती लाटता येत नाहीये, तुमचा तवा रिकामा राहतोय, अ, दुसरी चपाती करेपर्यंत, तर त्यासाठी, अ, फक्त सगळ्या गोळ्यांच्या आधीच घड्या घालून ठेवायच्या आहे तेल लावून. तुम्ही आधी सुरुवातीला अशा प्रकारे सगळ्या, अ, कणकेच्या गोळ्यांचे अशा घड्या घालून ठेवू शकता आणि मग चपाती लाटायला घ्या, सो that तुमचा तवा रिकामा राहणार नाही आणि तो जास्त तापणार नाही. ही बघा अगदी मऊसूत, तुम्ही फील करू शकता एवढी मऊसूत चपाती आपली तयार आहे. किती मऊ झाली आहे बघा आणि ह्याचे पदर पण छान सुटलेले आहेत, तुम्ही, अ, बघू शकता. हे बघा अगदी छान पदर सुटलेले आहे त्याला. तिन्ही पदर चपातीचे व्यवस्थित मोकळे झालेले आहेत, ते सहज तुटू शकते. हे बघा एक, दोन आणि तीन, अशा प्रकारे तिन्ही पदर ह्याचे सुटसुटीत झालेले आहेत.
घडीची चपाती आपली परफेक्ट अशी तयार आहे. ही तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्ली तरी ही एवढीच सॉफ्ट राहणार आहे. अगदी पातळ, त्याला चावताना काही कष्ट लागणार नाहीत अशी आपली चपाती तयार आहे. या चपात्यांना तेलही जास्त लागले नाहीये. बघा, अर्धी वाटी आपण तेल घेतलं होतं, त्यामधलं पण तेल अजून उरलं आहे. सो कमी तेलात ह्या तयार होतात चपात्या. ज्या साधारणतः सहा चपात्या झाल्या आहेत एक बाउल पिठामध्ये. अशा प्रकारे पातळ मऊ लुसलुशीत अशी चपाती तयार आहे. तुम्ही नक्की या टिप्स वापरून चपाती बनवून बघा. माझ्या मुलाला तर अशीच गरमागरम चपाती तूप लावून रोल करून खायला खूप आवडते. खूप टेस्टी बनते ही चपाती आणि मुलांना डब्याला पण ती लंच टायमिंगपर्यंत एवढीच सॉफ्ट राहते आणि मुलांना चावायला जास्त चू करावं लागत नाही, जास्त कष्ट घ्यावे लागत नाही, त्यामुळे मुलंही आवडीने खातात ही चपाती. माझ्या मुलाला तर तूप चपाती रोल खूप आवडतो. तर तुम्ही नक्की नक्की ह्या टिप्स वापरून चपाती करून बघा. कोणताही आटा वापराल तरी तेवढीच सॉफ्ट आणि लुसलुशीत चपाती तुमची बनणार आहे. तर आणि तुमच्याकडे जर अजून काही नवीन नवीन टिप्स असतील मऊ चपाती बनवण्यासाठी तर माझ्याशी नक्की शेअर करा. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.